Ladki Bahin Yojana तीन हजार रुपये नाही आले, या कारणांमुळे तुमचे पैसे अडकले आहेत. मित्रांनो, आजच्या या लेखात आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी सध्या महाराष्ट्रातील बहुतेक महिलांच्या मनात मोठी उत्सुकता आणि तितकीच चिंता निर्माण करणारी आहे. राज्य सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण ही योजना जशी जाहीर झाली, तसतसा महिलांमध्ये आशेचा किरण पसरला.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
अनेकांनी आपल्या घरखर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्याच्या गरजांसाठी या योजनेवर विश्वास ठेवून अर्ज भरले. काहींचे अर्ज मंजूर झाले, काहींचे प्रलंबित ठेवले गेले, तर काहींचे तपासात आहेत. पण मंजुरी मिळूनही काही महिलांना योजनेचे तीन हजार रुपये मिळालेले नाहीयेत. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की अर्ज मंजूर झाल्यानंतरही खात्यात पैसे का आले नाहीत, नेमकं कशामुळे अडथळा येतोय आणि हे पैसे मिळण्यासाठी कोणत्या गोष्टी वेळेत केल्यास लाभ मिळू शकतो. राज्य सरकारने या योजनेद्वारे महिलांच्या आर्थिक बळकटीसाठी घेतलेला हा पुढाकार खरोखरच कौतुकास्पद आहे. विशेषतः घर चालवणाऱ्या, किरकोळ व्यवसाय करणाऱ्या, शेतीवर अवलंबून असणाऱ्या किंवा कुठल्याही प्रकारे आर्थिक संकटांना सामोरे जाणाऱ्या महिलांसाठी हा आधार फार महत्त्वाचा आहे. शिंदे सरकारने दोन हजार चोवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पात महिलांसाठी दर महिन्याला पंधराशे रुपयांच्या अनुदानाची घोषणा केल्यापासून या योजनेची चर्चा सर्वत्र सुरू झाली. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसपासून योजना प्रत्यक्ष अंमलात आली आणि त्यानंतर अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली. महिलांना ऑनलाईन अर्ज करता यावा म्हणून नारी शक्ती दूत ॲप उपलब्ध करून देण्यात आले. काहींनी वेबसाईटच्या माध्यमातून अर्ज केला, तर काहींनी ऑफलाईन माध्यमातून फॉर्म भरून सादर केले. सरकारने यासाठी स्वतंत्रपणे फॉर्म देखील प्रसिद्ध केलेले होते, जे महिलांनी स्थानिक कार्यालयातून, सुविधा केंद्रांतून किंवा गाव पातळीवरील अधिकाऱ्यांकडून मिळवले. अर्ज स्वीकारल्यानंतर त्यांची तपासणी झाली आणि अखेर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये पहिल्या हप्त्याचा तीन हजार रुपयांचा वर्ग सुरू करण्यात आला. पण या प्रक्रियेच्या दरम्यान काहींना पैसे मिळाले, काहींना मेसेज आला तरी खाते रिकामेच राहिले आणि काहींना तर कोणतीही माहितीही मिळाली नाही. अशावेळी महिलांच्या मनात संभ्रम निर्माण होणे स्वाभाविक आहे. विशेषतः ज्या महिलांनी अर्ज करताना सर्व माहिती अचूक दिली, आवश्यक कागदपत्रे सादर केली, त्यांची स्थिती तर अधिकच कठीण होते. अनेक जणी विचारतात की मंजुरी मिळूनही पैसे का आले नाहीत आणि ही समस्या नेमकी कशी सुटणार? मित्रांनो, व्यवहारात असे दिसून आले आहे की बहुतेक प्रकरणात एकाच दोन गोष्टींमुळे योजनेचे पैसे खात्यात न मिळण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. प्रथम कारण म्हणजे आधार कार्ड आणि बँक खात्याची लिंक न होणे किंवा चुकीच्या खात्याशी लिंक असणे.
आज अनेक महिलांनी या योजनेसाठी जाणीवपूर्वक नवीन खाते उघडले, जे खूप चांगली गोष्ट आहे. पण बहुतांश वेळा असे आढळते की पूर्वीचे खाते अजूनही आधार नंबरशी जोडलेले असते. त्यामुळे सरकारकडून रक्कम पाठवली गेली तरी ती नवीन खात्यात न जाता जुन्या खात्यावर जाण्याचा प्रयत्न करते. पण त्या जुन्या खात्यात काही तांत्रिक समस्या असल्यास किंवा खाते निष्क्रिय असेल तर रक्कम परत पाठवली जाते आणि महिलेला लाभ मिळत नाही. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे अर्ज उशिरा भरणे. सरकार निश्चित वेळेत आलेल्या अर्जांवर प्राथमिक प्रक्रिया करते आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने पुढील अर्ज तपासले जातात. जर तुमचा अर्ज खूप उशिरा भरला असेल तर तो अद्याप तपासणीच्या प्रक्रियेत असण्याची शक्यता असते. काही अर्ज पेंडिंग, रिव्ह्यू किंवा डॉक्युमेंट मिसमॅच अशा स्थितीतही असतात आणि त्यामुळे अगदी मंजूर झाल्यासारखा दिसला तरी प्रत्यक्ष पैसे जमा होण्यास विलंब होतो. हे सगळे टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आधार नेमका कोणत्या खात्याशी जोडलेला आहे हे तपासणे. आज यू I D A आयच्या व्यासपीठावर जाऊन प्रत्येकाला आपला आधार क्रमांक कोणत्या खात्याला जोडलेला आहे हे एका मिनिटात समजू शकते. महिलांनी ही माहिती तपासून घ्यावी. जर आधार अजूनही जुन्या खात्यावर असेल तर लगेचच त्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसात जाऊन तो नवीन खात्यावर लिंक करून घ्यावा. काही वेळा महिलांनी नवीन खाते उघडले असते, पण ते खाते आधार सीडिंगसाठी सक्रिय केलेले नसते. त्यामुळे खाते अस्तित्वात असूनही त्यावर पैसे येत नाहीत. या सर्व गोष्टी व्यवस्थित केल्याशिवाय लाभ मिळणे अवघड होते. सरकारकडून जाहीर केल्याप्रमाणे पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान सुमारे अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या खात्यांवर पैसे जमा करण्यात आले, तरी काहींच्या खात्यात रक्कम जमा झाली नाही. यामागे बँक सीडिंग, खाते सक्रिय असणे आणि अर्जस्थिती ही तीन महत्त्वाची कारणे आहेत. महिला आणि बालविकास विभागाच्या निर्देशानुसार ज्या महिलांचे आधार बँक खात्याशी जोडलेले नाही ते लवकरात लवकर जोडण्याची मोहीम हाती घेतली आहे, कारण आधार सीडिंग झाल्याशिवाय कोणतीही रक्कम वर्ग करू शकत नाही. हे सर्व नियम यू I D A आयच्या अधिपत्याखाली येतात आणि त्यामुळे शिथिलता देणे शक्य नाही. अजून एक गोष्ट वारंवार महिलांच्या लक्षात येत नाही, ती म्हणजे अर्जाची स्थिती. अनेक महिलांच्या अर्जावर रिव्ह्यू, पेंडिंग किंवा डॉक्युमेंट इनव्हॅलिड असे नमूद असते, पण त्या हे लक्षात घेत नाहीत. अर्ज नामंजूर झाला आहे असा समज करून घेतला जातो, पण प्रत्यक्षात त्या अर्जाची पडताळणी सुरू असते. त्यामुळे अर्जाची स्थिती बदलत सुद्धा होत असते. काही वेळा छोटासा तपशील चुका, फोटो स्पष्ट नसणे, सही न जुळणे, खाते क्रमांक चुकीचा असणे अशा किरकोळ कारणांनीही अर्ज तात्पुरता थांबवला जातो. हे सर्व एकदा दुरुस्त झाले की पुढील टप्प्यात तुम्हालाही हप्ता मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नसले तरी काळजी करण्याचे कारण नाही. महत्त्वाचे म्हणजे योग्य वेळी योग्य दुरुस्ती करणे. आधार खात्याशी लिंक करणे, चुकीची माहिती दुरुस्त करणे, बँक रिकव्हरी किंवा खाते निष्क्रिय नसण्याचे निश्चित करणे या गोष्टी करून घेतल्या तर पुढील टप्प्यात तुम्हालाही लाभ मिळू शकतो. सरकार ही योजना सातत्याने चालवणार आहे, त्यामुळे उशीर झाला तरी लाभ मिळण्याची शक्यता बंद होत नाही. अनेक वेळा ज्यांना चौदा ऑगस्ट रोजी पैसे नाही मिळाले त्यांना सतरा तारखेला पैसे जमा झालेले दिसले. त्यामुळे शक्य तितक्या लवकर आपल्या अर्जात आवश्यक त्या दुरुस्त्या करणे हेच आजच्या घडीचे सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे.
अखेर माझी लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाचा एक मोठा उपक्रम आहे. महिलांना आर्थिक आधार मिळावा, त्यांची दैनंदिन गरजांची पूर्तता व्हावी, ही या योजनेची प्रमुख भावना आहे. काही तांत्रिक अडचणी आल्यात म्हणून घाबरण्याची गरज नाही. योग्य मार्गाने, अचूक माहितीने आणि थोड्याशा संयमाने तुम्हाला हक्काचा लाभ नक्की मिळू शकतो. योजना सरकारची असली तरी ती प्रत्येक घरातील बहिणीसाठी बनवलेला आधारस्तंभ आहे. त्यामुळे जर तुमच्या खात्यात तीन हजार रुपये आले नसतील, तर कारण शोधा, दुरुस्ती करा आणि पुढील हप्त्यांची तयारी ठेवा. सरकारकडून लाभ देण्याची प्रक्रिया सुरूच आहे आणि तुमचा क्रम लवकरच येईल. तुम्हाला केवळ तुमची माहिती बरोबर ठेवावी लागेल आणि वेळोवेळी तिची पडताळणी करावी लागेल.